नमस्कार मंडळी, मी मीरा आणि Mira Rotey या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. वर्षातील सर्वात पवित्र आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असलेला महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू आहे. या महिन्यात आपण सर्वजण आई लक्ष्मीचे व्रत करतो, पूजा मांडतो. पण तुम्हाला माहीत आहे का, कलश स्थापना करताना त्यात एक खास वस्तू टाकल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात कायमचा वास करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती एक चमत्कारिक वस्तू सांगणार आहे, जी कलशात टाकल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, घट स्थापना किंवा कलश स्थापना ही पूजेतील सर्वात महत्त्वाची पायरी आहे. कलश हे ब्रह्मांडाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण कलश स्थापना करतो तेव्हा आपण तेहतीस कोटी देवी देवतांना आपल्या घरी आमंत्रित करत असतो. नेहमीप्रमाणे आपण कलशात शुद्ध पाणी, गंध, हळद, कुंकू आणि आंब्याची पाने टाकतो. पण अनेकदा आपण घाई गडबडी ती एक मुख्य वस्तू टाकायला विसरतो, ज्यामुळे लक्ष्मी प्राप्तीमध्ये अडथळे येतात. तर मंडळी, कलश स्थापना करताना पाण्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत या तीन महत्त्वाच्या गोष्टी. पण त्यातील ती एक वस्तू म्हणजे कमलगट्टा. माता लक्ष्मीला कमळ अत्यंत प्रिय आहे. कमलगट्टा हे कमळाचे बी असते. शास्त्रानुसार ज्या कलशात कमलगट्टा, एक रुपयाचे नाणे, सुपारी आणि हळकुंड असते तिथे लक्ष्मी खेचली जाते. नाणे हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. सुपारी ही गणपती आणि सिद्धीचे प्रतीक आहे. हळकुंड हे आरोग्याचे आणि गुरुग्रहाचे प्रतीक आहे. कमलगट्टा हे आर्थिक भरभराटीसाठी चुंबकासारखे काम करते. तर चला पाहूया कळसाची स्थापना कशी करायची. तर सर्वात आधी कलशात पाणी भरा, त्यात चिमूटभर हळद कुंकू टाका, अक्षता टाका आणि त्यानंतर श्रद्धेने ओम महालक्ष्मी नमः म्हणत हे साहित्य कलशात अर्पण करा. लक्षात ठेवा, कलशात या वस्तू टाकताना मनात कोणत्याही संशय ठेवू नका. पूर्ण श्रद्धेने आईला प्रार्थना करा की हे माते, या कलशाच्या रूपाने तू माझ्या घरात प्रवेश कर आणि माझ्या घरातील दारिद्र्य दूर कर. कलश स्थापना केल्यावर त्याला पाच पानांनी सजवा आणि वर नारळ ठेवा. नारळाची शेंडी नेहमी वरच्या बाजूला असावी. तर मंडळी, या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही सुद्धा कलशात या वस्तू नक्की टाका आणि फरक अनुभवा. आई लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर राहो हीच प्रार्थना. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.